गोळ्या खाऊन बरं होईल ही मानसिकता जर आपली असेल तर आपण चुकत आहोत. आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की गोळ्या आपल्याला मदत करणार आहेत, बरं करण्याचं काम हे आपलं आपल्याला करायचं आहे. म्हणजे शरीर हे तुमचं स्वतःहून बरं होत असतं. मी मुद्दामून इथे कोविडची आठवण करून देतो. आता कोविडच्याच पॅन्डेमिकमध्ये आपण बघितलं की ज्यावेळी पहिल्यांदा गाईडलाईन्स आल्या कोविडच्या ट्रीटमेंटच्या, त्यावेळी एखाद दोन गोळ्या दिल्या जायच्या. माहिती कोणालाच नव्हतं की नक्की ट्रीट कसा करायचा कोविड. त्यावेळी ट्रायल अँड एरर, पहिले एक गोळ्या दिल्या गेल्या, नंतर दोन गोळ्या, नंतर तीन, नंतर चार. आता या प्रत्येक टप्प्यामध्ये पेशंट बरेही होत होते आणि काही बरेही होत नव्हते. म्हणजे काही पेशंट असे होते की ज्यांनी एकही गोळी घेतली नाही तरी ते बरे झाले, आणि काही पेशंट असे होते की भरपूर गोळ्या घेऊन सुद्धा ते काही बरे झाले नाहीत. सांगायचं हे आहे की शरीर आतून रिपेअर होत असतं. पण जर का तुम्ही असं समजलात की आत्ता फॅटी लिव्हर आहे, जाऊ दे, बघूया, सगळं चालतंय ना, तर ही गोष्ट हळूहळू क्रिटिकल लेवलला जात जाते. आणि एकदा का लिव्हर मेजरली डॅमेज झालं, कारण याच फॅटी लिव्हरमधून तुमचं लिव्हरचे वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. कारण तो फॅट जर लिव्हरच्या फंक्शनमध्ये अडथळा निर्माण करायला लागला आणि ती प्रक्रिया तशी तुम्ही तशीच चालू ठेवली तर मग लिव्हर फंक्शन अफेक्ट व्हायला आणि त्याच्यातून वेगवेगळे यकृताचे विकार व्हायला वेळ लागणार नाही.